नमस्कार मित्रांनो, 2019 पूर्वी प्रादेशिक परिवहन विभाग म्हणजे RTO यांच्याकडे नोंद असलेल्या सर्व गाड्यांचे नंबर प्लेट्स आता आपल्याला बदलावे लागणार आहेत. जी माहिती आपल्या समोर येत आहे त्याप्रमाणे आपली जी 2019च्या पूर्वीची वाहनं आहेत त्या सगळ्यांना HSRP म्हणजे हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट ही लावावी लागणार आहे. आपल्या गाड्यांची जुनी नंबर प्लेट बदलून नवीन नंबर प्लेट लावण्यासाठी आपल्याला मार्च पर्यंतची मुदत दिली होती. त्यामध्ये आता थोडी मुदत वाढ देऊन शासनानं 30 एप्रिल ही मुदत दिलेली आहे आणि आपल्या सर्व वाहनांना ही नवीन नंबर प्लेट लावणं आता बंधनकारक आहे. तर मित्रांनो बघूया ही नवीन नंबर प्लेट नेमकी काय आहे आणि ही का लावली जात आहे, याच्या मागची कारणं काय आहेत हे आपण जरा जाणून घेऊया. सुरुवातीला मित्रांनो बघूया ह्या प्लेटचे वैशिष्ट्य काय आहेत. तर ही जी नवीन नंबर प्लेट आपल्याला लावावी लागणार आहे ही ॲल्युमिनियम पासून बनलेली नंबर प्लेट असणार आहे आणि त्याच्यामध्ये बरीच सारी वैशिष्ट्य असणार आहेत. ही अशा प्रकारची नंबर प्लेट असणार आहे मित्रांनो. ही आपल्याला ही टू व्हीलरची नंबर प्लेट आहे. अशाच प्रकारे लांब नंबर प्लेट फोर व्हीलर किंवा मोठ्या वाहनांच्या पुढे आणि पाठीमागे या दोन्ही ठिकाणी लावावी लागणार. केंद्रीय मोटर वाहन कायदा कलम 50 प्रमाणे ही नंबर प्लेट आपल्या गाडीला बसवणं हे सक्तीचं आहे आणि त्यासाठी 30 एप्रिल ही शेवटची मुदत आपल्यासाठी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, या मुदतीनंतर जर ही नंबर प्लेट बसवली नाही आणि अशी कोणी व्यक्ती जर जुन्या नंबर प्लेटसह जर रस्त्यावर वाहन चालवताना सापडली तर त्या व्यक्तीला 10,000 रुपये दंड करता येईल अशी तरतूद आहे. त्यामुळं वेळेमध्ये आपण हे आपली नंबर प्लेट बदलून घेणं हे गरजेचं आहे मित्रांनो. आता ही नवीन युनिक फीचरसह म्हणजे वेगवेगळ्या वैशिष्ट्यांसह ही नंबर प्लेट बसवावं लागणं हे का गरजेचं आहे बघा मित्रांनो. तर हल्ली आपण बघतो की गाड्या चोरी व्हायचं जे प्रमाण आहे ते फार वाढलेलं आहे आणि अशा चोरी झालेल्या गाड्यांना डुप्लिकेट किंवा दुसऱ्याच कोणत्या तरी नंबरची नंबर प्लेट लावून ही गाडी वापरात येत होती किंवा हे जे गाडी चोरी करणारे आहेत ही गाडी कोणालाही विकायची आणि त्याच्यावर एक वेगळाच number लावून ही गाडी वापरली जायची. गाड्यांचा नंबरचा गैरवापर होणार नाही आणि चोरी झालेल्या किंवा गुन्ह्यामध्ये वापरलेल्या गाड्यांचा तपास करणं सोपं होईल याकरिता ही हाय सिक्युरिटी नंबर प्लेट जी आहे ती बसवणं शासनानं बंधनकारक केलेलं आहे मित्रांनो. आता सध्या ज्या गाड्यांना नंबर प्लेट लावलेली आहे ती नट आणि बोल्ट यानं ती गाडीला बसवलेली अशी नंबर प्लेट आहे, त्यामुळे ती नंबर प्लेट सहज बदलणं हे शक्य आहे. आता नव्यानं जी नंबर प्लेट येणार आहे ती सहजासहजी बदलता येणार नाही अशा प्रकारची रचना ह्या नंबर प्लेट बसवण्याकरिता केली गेली. आता ही HSRP number plate जी असणार आहे तिची वैशिष्ट्य काय आहेत बघूया मित्रांनो.
तर ही नंबर प्लेट ॲल्युमिनियम पासून बनलेली आहे आणि याच्यावर जो number असणार आहे तो मशीनद्वारे प्रेस करून बनवलेला number असणार आहे, म्हणजे त्याला इन्स्क्रिप्शन असं म्हणतात. आणि त्या प्लेटचा जो सरफेस आहे त्या सरफेस पासून थोडासा उंचवटा असा ह्या नंबरमध्ये असणार आहे. ही जी हाय सिक्युरिटी नंबर प्लेट आहे ती दिसायला साधारण ही अशा प्रकारची असणार आहे. मित्रांनो, या नंबर प्लेटवर एक सुपर रिफ्लेक्टिव्ह शीट लावली जाणार आहे आणि या शीटचं वैशिष्ट्य काय आहे, ते रात्रीच्या वेळी कमी प्रकाशामध्ये किंवा अंधारामध्ये सुद्धा थोड्याशा प्रकाशामध्ये हा नंबर प्लेट सहजासहजी दिसून येईल यासाठी ही सीट या नंबर प्लेटवर IND अशी ही तीन अक्षरं लिहिलेली आहेत. तर मित्रांनो, हा इंटरनॅशनल रजिस्ट्रेशन कोड आहे. IND हा इंडियाला रिप्रेझेंट करतो. नंतर या नंबर प्लेटवर एक 10 अंकी युनिक लेझर सिरियल number असणार आहे. आता हा लेझर सिरियल number काय आहे, तर जसं गाडीला एक MH09 किंवा MH10 आणि पुढे त्याचा number ही एक त्या गाडीची आयडेंटिटी असते. त्याचबरोबर एक एक्स्ट्रा आयडेंटिटी म्हणून हा युनिक 10 अंकी लेझर number असणार आहे. मित्रांनो, आताच रस्त्यावर एवढी वाहनं आहेत, यापुढे सुद्धा वाहनांची संख्या वाढत राहणार आहे. तर ही प्रत्येक गाडी ओळखली जावी आणि प्रत्येक गाडीवर नियंत्रण ठेवलं जावं याकरिता भविष्यात कदाचित लेझर स्कॅनर हे रस्त्यावर ठिकठिकाणी बसून ह्या प्रत्येक गाडीवर लक्ष आणि नियंत्रण ठेवण्याचा हा प्रयत्न आहे. त्यासाठी हा laser number, unique laser number हा नंबर प्लेटवर आणलेला आहे, अशी सुद्धा आपल्याला माहिती मिळत आहे. या नंबर प्लेटचं आणखी एक सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्या आजपर्यंतच्या नंबर प्लेट ज्या नटबोल्टनी फिट केल्या जायच्या तर तशा प्रकारे नाहीये, तर एक स्नॅप लॉक मशीन असतं. स्नॅप लॉक मशीनद्वारे ही नंबर प्लेट आपल्या गाडीला फिट केली जाणार आहे. तर आपलं रिबीट आपण जे बघितलेलं आहे, रिबीटला दोन्ही बाजूनं पेच वगैरे नसतात, तर ते प्रेसद्वारे बसवलं येतं. तर स्नॅपचॅटचं असं मॅन्युअल मशीन असणार आहे, त्या मशीनद्वारे ही नंबर प्लेट गाडीला फिक्स केली जाणार आहे. लॉकचं वैशिष्ट्य असं असणार आहे की नॉर्मली कोणाला ह्या नंबर प्लेटची छेडछाड करता येणार नाही, म्हणजे ही प्लेट जर काढली तर सहजासहजी ती घरच्या घरी बदलता येणार नाही. त्यासाठी ते स्नॅपलॉक मशीन असणं आवश्यक आहे आणि ते मार्केटमध्ये सहजासहजी उपलब्ध नाही. आणि दुसरा महत्त्वाचा उद्देश म्हणजे गाडी चोरी झाली आणि तिची नंबर प्लेट काढून टाकली असं होणार नाहीये, त्याला आळा बसेल, हा याचा मागचा उद्देश आहे. आता मित्रांनो बघूया आपल्या गाडीला ही नवीन नंबर प्लेट लावायची आहे तर ती जी प्रोसेस काय आहे ती कशा प्रकारे आपल्याला गाडीला बसवून मिळेल, त्यासाठी काय करायला पाहिजे. शासनानं ही नंबर प्लेट बसवण्याकरता काही खाजगी कंपन्यांना याचा ठेका दिलेला आहे.
या खाजगी कंपन्यामार्फत आपल्याला ही नंबर प्लेट आपल्या गाडीला फिट करून मिळणार. सध्या तरी ही नंबर प्लेट आपल्या गाडीला लावण्यासाठी आपल्याला ऑनलाईन पद्धतीनं त्याची नोंदणी करायची आहे. त्याचीही प्रोसेस मी आपल्याला थोडक्यात समजावून सांगतो. ऑनलाईन नोंदणीसाठी transport.maharashtra.gov.in ही वेबसाईट आहे. मी इथं आपल्या स्क्रीनवर दिलेली आहे, याचा आपण स्क्रीनशॉट काढू शकता मित्रांनो. तर या वेबसाईटवर जाऊन आपण त्याच्यामध्ये जी माहिती आपल्याला भरायची आहे ती तपशीलवार माहिती भरून आपण ह्या आपल्या गाडीच्या नंबर प्लेटसाठी आपण आधी नोंदणी करायची आहे मित्रांनो. त्याचीही प्रोसेस मी पुढे आपल्याला सांगतो. आपल्या गाडीच्या नंबर प्लेटसाठी तुम्ही नोंदणी जवळच्या एखाद्या कॉम्प्युटर सेंटर किंवा सेवा केंद्र आहे तिथून करू शकता आणि तुमच्याकडे मोबाईल आहे, तुम्ही मोबाईलवरून सुद्धा या नवीन नंबरसाठी नोंदणी करू शकता. ऑनलाईन नोंदणी करत असताना तुमच्या गाडीचे स्मार्ट कार्ड किंवा गाडीचे जे RC paper आहेत ते आपल्या जवळ ठेवा. त्यातीलच माहिती आपल्याला ह्या ऑनलाईन प्रणालीमध्ये सगळ्या भरायची आहे. वर दिलेल्या या वेबसाईटवर गेल्यानंतर तिथं HSRP म्हणजे हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट हा एक ऑप्शन दिसतो आहे, तर त्याच्यावर आपण क्लिक करायचं आहे. यानंतर आपण पुढल्या पानावर जाऊ. यानंतर आपल्याला RTO कार्यालयाची निवड करायची आहे मित्रांनो. तुमची गाडी ज्या RTO कार्यालयाकडे नोंदणी केलेली आहे त्या RTO कार्यालयाची नोंद करायची आहे. उदाहरणासाठी माझी गाडी जर MH 09 असेल तर मला कोल्हापूर RTO केंद्र निवडायचं आहे. माझी गाडी जर MH 010 असेल तर त्यासाठी सांगली हे केंद्र निवडायचं आहे. त्यानंतर सबमिट करायचं आहे. पुढे आपण पुढल्या पेजवर, त्यानंतर ऑप्शन आहे book high security number plate, या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. या पानावर आपण डायरेक्ट झालो की त्याच्यामध्ये आपल्याला राज्य निवडायचं आहे, आपलं कुठल्या राज्याचं आहे ते. त्यानंतर त्यापुढे आपल्या गाडीचा जो नंबर आहे तो भरायचा आहे. त्याच्याच बाजूला आपलं जे इंजिन आहे त्या इंजिन नंबरचे शेवटचे 5 अंक लिहायचे आहेत आणि चेसिस number जे आहे, गाडीचे जे चेस आहे, चेसिस number आहे, त्या चेसिस नंबरचे शेवटचे 5 अंक लिहायचे आहेत. हे माहिती तुम्हाला तुमच्या स्मार्ट कार्डवर किंवा RC बुकमध्ये उपलब्ध आहे. ती माहिती जशीच्या तशी त्याच्यामध्ये भरा. यानंतर खाली तुमचा मोबाईल number भरायचा आहे. मोबाईल number तुमचा स्वतःचा भरा किंवा तुमच्या घरच्या व्यक्तींचा भरा. या नंबरवर तुम्हाला कदाचित एखादा OTP किंवा त्याच्या माहिती जी आपण अपॉइंटमेंट घेऊ पुढे आपले number बसवण्यासाठी, तर त्याची जी माहिती आहे किंवा त्याचा जो फोन आहे ती तुम्हाला या नंबरवर येऊ शकते. म्हणून तुमच्या जवळचा number त्यासाठी भरा. त्यापुढे कॅप्चा आहे मित्रांनो, कॅप्चा भरायचा आहे. कधी कधी एरर येतो, कॅप्चा ऍक्सेप्ट करत नाही लवकर मशीन किंवा कॉम्प्युटर म्हणूया, तर यासाठी तुम्हाला रिफ्रेश करायचा आहे आणि पुन्हा कॅप्चा भरायचा आहे. तरी जर आपली माहिती अपडेट नाही झाली तर पुन्हा आपल्याला कॅप्चा रिफ्रेश करायचा आहे आणि पुन्हा कॅप्चा भरायचा आहे. असे केल्यानंतर हे कॉम्प्युटर आपली माहिती ऍक्सेप्ट करेल. हा फॉर्म भरत असताना मित्रांनो भारत स्टेट नॉर्म्स हे भरणं अनिवार्य आहे. आता भारत स्टेप्स नॉर्म म्हणजे काय, तर BH1, BH2, BH3 आपण ऐकलेलं आहे. हे आपल्या RC बुकमध्ये किंवा स्मार्ट कार्डवर त्याची माहिती लिहिलेली आहे. समजा जर आपल्या स्मार्ट कार्डवर किंवा RC बुकामध्ये जर माहिती नसेल तर गुगलवर जाऊन तुम्ही हे जे नॉर्म्स आहेत ते तुमच्या गाडीचा मॉडेल number आणि बाकीची सगळी माहिती, मेकिंग कुठलं आहे, तुमची गाडी कुठल्या कंपनीची आहे, कुठलं मॉडेल आहे आणि त्याचं मॅन्युफॅक्चरिंग इयर कुठलं आहे, हे जर तुम्ही भरला तर तुम्हाला तुमच्या भारत स्टेट नॉर्म म्हणजे BH number तुम्हाला त्यामध्ये मिळून जाईल मित्रांनो. त्यानंतर या पेजवरची जी बाकीची माहिती आहे ते ऑटोमॅटिक फेच होईल, म्हणजे ऑटोमॅटिक ती भरली जाईल आणि त्याच्यामध्ये आपल्याला काही भरायचं नाही. आता त्यापुढे ओनरचं नाव, गाडी ज्या व्यक्तीच्या नावावर आहे त्याचं संपूर्ण नाव भरायचं आहे आणि हे नाव भरताना तुम्ही तुमच्या स्मार्ट कार्डवर किंवा RC बुकामध्ये जे नाव आहे ते जसंच्या तसं भरायचं आहे, त्यामध्ये कुठलाही बदल करायचा नाहीये. त्याचबरोबर जर पत्ता मागितला तर पत्ता सुद्धा तुमच्या RC बुकवर जसा आहे तसा भरायचा आहे. जर तुम्ही पत्ता भरताना किंवा तुमचं नाव भरताना जर त्याच्यामध्ये काही चेंजेस केले तर त्याच्यामध्ये एरर येऊ शकतो मित्रांनो, ही माहिती स्वीकारली जाणार नाही. तेव्हाही काळजी घ्या की आपला पत्ता आणि बाकीची माहिती भरताना जे RC बुकमध्ये किंवा स्मार्ट कार्डवरती जशीच्या तशी भरण्याचा प्रयत्न करा. ही सगळी माहिती भरल्यानंतर आपण पुढल्या पेजवर जातोय मित्रांनो. तिथं तुम्हाला सेंटर निवडायचा आहे, जिथं जाऊन तुम्हाला ही नंबर प्लेट बसवून घ्यायची आहे. तुम्ही सेंटरसाठी क्लिक केल्यानंतर तुमच्या जवळपास जेवढे काय सेंटर्स उपलब्ध आहेत त्या सर्वांची माहिती आपल्याला समोर येईल. त्यामध्ये तुम्ही तुमचं सेंटर निवडायचं आहे. सेंटर निवडल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये उपलब्ध तारखा तिथं समजून येतील की कुठल्या कुठल्या तारखेला या सेंटरवर ही प्लेट बसवायला आपल्यासाठी वेळ उपलब्ध आहे. तुम्ही टाइम स्लॉट सिलेक्ट करायचा आहे. तुम्हाला एक वेळ दिली जाईल, त्या वेळेमध्ये जाऊन तुम्ही कधीही तुमच्या गाडीला ही नंबर प्लेट बसवून घेऊ शकता. त्यासाठी हे स्लॉट तुम्ही त्याच्यामध्ये सिलेक्ट करायचं. या पेजवर आणखी एक संधी उपलब्ध करून दिलेली आहे. ज्या लोकांना प्रत्यक्ष सेंटरवर जाऊन आपल्या गाडीची नंबर प्लेट बदलून घेणं शक्य नाही त्या लोकांसाठी होम डिलिव्हरीचा सुद्धा इथे ऑप्शन आहे. तुम्हाला जर सेंटरवर जाणं आणि तिथं आपल्या गाडीला नंबर प्लेट बसवून घ्यासाठी वेळ उपलब्ध नसेल किंवा तुम्हाला ते अशक्य असेल त्यासाठी तुम्ही होम डिलिव्हरी हा पर्याय निवडू शकता. फक्त या होम डिलिव्हरीसाठी तुम्हाला जास्तीचे पैसे आकारण्यात येतील. टू व्हीलरसाठी जर तुम्ही होम हा ऑप्शन निवडला तर त्यासाठी 150 रुपये आणि तुम्ही जर फोर व्हीलरसाठी होम डिलिव्हरी हा पर्याय निवडला तर त्यासाठी 250 रुपये ही जादाची आकारणी करण्यात येईल. आणि जर तुम्ही होम हा ऑप्शन निवडला की त्या कंपनीचे संबंधित कर्मचारी तुमच्या घरी येऊन तुम्हाला ही नंबर प्लेट तुमच्या गाडीला बसवून देतील. त्या पुढचा बिलिंगचा ऑप्शन आहे मित्रांनो. बिलिंगला क्लिक केल्यानंतर स्क्रीनवर जो QR code दिसतो तो QR code scan करून तुम्ही या नवीन नंबर प्लेटसाठीचे पैसे ऑनलाईन भरू शकता. ही हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवण्यासाठी शासनानं 30 एप्रिल ही शेवटची मुदत सर्व लोकांसाठी दिलेले आहे. तर या 30 एप्रिल पूर्वी सर्व जणांनी आपल्या गाडीला नंबर प्लेट्स जे काय आहेत ते बसवून घ्यावेत. आणि मला असं वाटतं की गाड्यांची संख्या बघता किंवा उपलब्ध सेंटरची संख्या बघता 30 एप्रिल पर्यंत कदाचित त्या सर्व गाड्यांना नंबर प्लेट बसवून ती प्रक्रिया पूर्ण होणं थोडं कठीणच आहे. म्हणून मला असं अपेक्षित आहे, असं वाटतं की कदाचित शासन आपल्याला आणखी थोडी मुदत वाढवून देईल. पण मुदत वाढवून मिळण्याची वाट न बघता वेळेत आपण आपल्या गाडीला ही हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवून घेणं ही आपली एक नागरिक म्हणून आपली जबाबदारी आहे मित्रांनो, ती आपण वेळेत पूर्ण केली पाहिजे. आणखी एक महत्वाची माहिती मला आपल्याला सांगायची आहे मित्रांनो. समजा माझ्याकडे, मी राहतो कोल्हापूरमध्ये आणि माझ्याकडे जर मुंबई किंवा नांदेडच्या पासिंग असलेली गाडी माझ्याकडे आहे, तर अशा वेळी नंबर प्लेट बदलताना मी काय खबरदारी घ्यायला पाहिजे किंवा मला काय ऑप्शन्स उपलब्ध आहेत? तर मित्रांनो, तुमची गाडी जिथे नोंदणी आहे, फॉर एक्झाम्पल साठी सांगतो मित्रांनो, समजा माझ्याकडे मुंबईची गाडी आहे, MH 02 या नंबरची माझी गाडी आहे, मी सध्या कोल्हापूरमध्ये त्या गाडीचा वापर करतो. मला यासाठी नंबर प्लेट बदलून घ्यायला मुंबईला जाण्याची काहीच आवश्यकता नाही. तुम्ही तुमचे गाडीच्या डिटेल्स भरताना RTO जे ऑफिस आहे ते मुंबई निवडा, पण जी बसवायचे अपॉइंटमेंटची जी तुमचं ठिकाण आहे जिथं तुम्हाला नंबर प्लेट बसवून घ्यायचा आहे हे तुमच्या जवळचं निवडा. म्हणजे मुंबईच्या गाडीची नंबर प्लेट सुद्धा तुम्हाला तुमच्या जवळपासच्या केंद्रावर बसवून मिळेल. आणि तुम्हाला अजून गुंतागुंत टाळायची असेल तर तुम्ही होम डिलिव्हरी हा पर्याय निवडा. संबंधित कोणत्याही रजिस्ट्रेशन केंद्रावरची नंबर प्लेट तुमच्या घरी येऊन ती त्यांच्या कर्मचाऱ्यांमार्फत ती फिटिंग करून दिली जाईल. त्यासाठीचे फक्त एक्स्ट्रा चार्जेस तुम्हाला द्यावे लागतील. तर मित्रांनो, ही झाली माहिती आपल्या नवीन हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बद्दलची. याबद्दल काही शंका असतील तर मला कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा. याबद्दल मला जी काय माहिती असेल तर मी आपल्यासमोर पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. आणि मित्रांनो, प्रवास करताना विशेषतः टू व्हीलरच्या माझ्या सर्व मित्रांना, माता भगिनींना माझी विनंती आहे की आपण आपल्या टू व्हीलरवरून प्रवास करताना हेल्मेट नक्की वापरा, सुरक्षित राहा मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.